नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 7 ऑगस्ट. आज आपण 7, 8 आणि 9 ऑगस्ट या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे पंजाबपासून उत्तर प्रदेश करत अशीच पूर्व भारतापर्यंत सक्रिय आहे. तसेच एक ट्रफ लाईन विदर्भापासून कर्नाटकपर्यंत सक्रिय आहे. चक्राकार हवेची स्थिती आंध्रच्या आसपास सध्या सक्रिय आहे. या सिस्टीममुळे दक्षिण महाराष्ट्र असेल, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागात मागील 2 ते 3 दिवसात मेघगर्जनेसह पाऊस तुरळक ठिकाणी सक्रिय आहे. त्यानंतर सध्या दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे सातारा असेल, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या भागातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत तुरळक ठिकाणी. तसेच पुण्याच्या पूर्व भागात, अहिल्यानगरच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. इकडे नागपूर असेल, वर्धा, गोंदिया तसेच गडचिरोली या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 7 ऑगस्टचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर तालुकावाईज, त्याच्यानंतर 8 आणि 9 ऑगस्टचा. आज जिल्हावाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जे दक्षिणेकडील सर्व जिल्हे आहेत या भागातून आज दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही भागात जोरदार स्वरूपाचा असेल तर काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. त्यानंतर गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, अहिल्यानगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या भागातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. तसेच नाशिकचा पूर्व भाग मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी. नाशिकचा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, सातारा, कोल्हापूर पश्चिम भाग, पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी 7 ऑगस्टसाठी राहील. तसेच इकडे पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर उत्तर आणि पूर्व भाग स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पाऊस राहील. बाकीचे भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, अकोला, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत पावसाची शक्यता या भागातून आजसाठी दिसत नाहीये 7 ऑगस्टसाठी.
तर हा झाला आजचा 7 ऑगस्टचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्यानंतर तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर कोणत्या तालुक्यातून आज पावसाची शक्यता जास्त राहील, तर इकडे मंगळवेढे तसेच सांगोला, पंढरपूर, माळशिरस, माढा, बार्शी, याच्यानंतर अक्कलकोट, सोलापूर या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा, खटाव, फलटण, दहिवडी, याच्यानंतर इंदापूर, बारामती, सासवड, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर, कळंब, वाशी, भूम, याच्यानंतर लातूर जिल्ह्यात निलंगा, देवणी, शिरूर, औसा, अमदापूर, चकूर या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हे जे तालुके सांगतो ह्या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काही नाही आहे. त्यानंतर इकडे नांदेड जिल्ह्यात मुखेड, डिगलोर तसेच नायगाव, कंदर, धर्माबाद, उमरी, त्याच्यानंतर लोहा, भोकर, हिमायतनगर, अर्धापूर तसेच किनवट, माहूर, याच्यानंतर जारीजमानी, अरणी, वाणी, महागाव, पुसद, याच्यानंतर देवती, गोंदपिपरी, बालापूर, राजुरा, याच्यानंतर सिंदेवाही, चंद्रपूर या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या तालुक्यातून राहील. तसेच सिरोंचा, अहेरी, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा, याच्यानंतर पोंभुर्णा, चामोर्शी या तालुक्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर इकडे नागपूर जिल्ह्यात उमरेड, लखनपूर, पावनी, कुही, त्याच्यानंतर लाखानी, हिंगणा, नागपूर, कामटे, याच्यानंतर रामटेक या भागातून हे जे तालुके आहेत या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. आता हा तालुका वाईज हवामान अंदाज झाला. मागाशी आपण जिल्हा वाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्या जिल्ह्यानुसार आज पावसाची शक्यता राहीलच. त्यानंतर उद्या हा झाला तालुका वाईज आणि जिल्हा वाईज आजचा हवामान अंदाज. उद्या काय परिस्थिती राहील 8 ऑगस्ट रोजी, तर 8 ऑगस्टला सुद्धा इकडे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, परभणी, बीड, अहिल्यानगरचे दक्षिण पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग हा जो सर्व पट्टा आहे दक्षिणेकडील या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 8 ऑगस्टसाठी राहील. सार्वत्रिक नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडेसुद्धा राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम हे जे जिल्हे आहेत विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. नाशिकच्या पूर्व भागात छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभाग तसेच घाटभाग या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरी उद्यासाठी होऊ शकतात.
त्यानंतर 9 ऑगस्ट, 9 ऑगस्टला काय परिस्थिती राहील? तर 9 ऑगस्टला थोडीफार पावसाची तीव्रता याच भागातून राहणार आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर दक्षिण भागातील जिल्हे, सातारचा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर दक्षिण भाग, पूर्व भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा या तालुक्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच पाऊस राहील, अन्यथा सर्वदूर किंवा सार्वत्रिक पाऊस या भागातून नाहीये. तसेच नाशिकच्या पूर्व भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पाऊस दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी या भागातून 9 ऑगस्टसाठी होऊ शकतो. तर हा झाला आपला 7, 8 आणि 9 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर इकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली दक्षिण भागातील सर्व जिल्हे आहेत. या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. याच्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, नाशिक, जळगाव हे जे सर्व जिल्हे आहेत तसेच नाशिकचा घाटभाग या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाजाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. इकडे धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी 7 ऑगस्टसाठी दिलेला आहे. तर आज, उद्या आणि परवा दक्षिण भागात कोल्हापूर, सांगली, सातारचा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर, बीड, याच्यानंतर परभणी, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाची तीव्रता जास्त राहील. उर्वरित जे जिल्हे मागाशी सांगितल्याप्रमाणे तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज आणि उद्या आणि परवासाठी राहील. तर हा होता 7, 8 आणि 9 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.